कालकुंद्री इथं माता सन्मान मेळावा उत्साहात. किशोरवयीन मुलींच्या आरोग्यावर डॉक्टर संजीवनी तळगुळकर यांचं मार्गदर्शन. किटवाड, कुदनुर आणि कालकुंद्री परिसरातील मातांची उत्स्फूर्त उपस्थिती.
चंदगड तालुक्यातील कालकुंद्री येथील सरस्वती विद्यालय व लोकनेते तुकाराम दत्ताजी पवार ज्युनियर कॉलेज येथे शनिवारी माता सन्मान मेळावा मोठ्या उत्साहात पार पडला. या उपक्रमाच्या अध्यक्षस्थानी सरपंच छाया जोशी होत्या. किशोरवयीन मुलींच्या आरोग्याविषयक समस्यांवर मार्गदर्शन करण्यासाठी डॉक्टर संजीवनी तळगुळकर या प्रमुख वक्त्या म्हणून उपस्थित होत्या. डॉक्टर तळगुळकर यांनी मुलींच्या शारीरिक, मानसिक आणि सामाजिक आरोग्याच्या निगा राखण्याचे महत्त्व स्पष्ट करत मातांना आणि विद्यार्थिनींना प्रत्यक्ष उदाहरणासह सखोल मार्गदर्शन दिले. महिलांनी स्वतःच्या आरोग्याकडेही तितक्याच गांभीर्याने पाहावे असा सल्लाही त्यांनी यावेळी दिला. कार्यक्रमाला प्रमुख पाहुण्या म्हणून महिला पोलीस पाटील संगीता कोळी यांची उपस्थिती होती. विद्यालयाच्या ज्येष्ठ शिक्षिका एल आर तुपारे यांनी महिलांच्या सन्मानासाठी असे उपक्रम गरजेचे असून यामुळे सामाजिक जाणीवा अधिक दृढ होतात असे मत व्यक्त केले. या मेळाव्यात कालकुंद्रीसह किटवाड व कुदनूर येथील विद्यार्थिनींच्या मातांचा मोठ्या प्रमाणावर सहभाग होता. सुप्रिया तेऊरवाडकर, सीमा पाटील, विजया दैठणकर यांनीही उपक्रमांसाठी विशेष परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन नीता कुंभार यांनी तर आभार प्रदर्शन सानिका पाटील हिने केले. या उपक्रमातून महिलांना माहितीप्रद आणि प्रेरणादायी अनुभव मिळाल्याने मेळाव्याचे सामाजिक महत्त्व अधिक ठळकपणे अधोरेखित झाले.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.